नमस्कार मंडळी, SwarGanga या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या दत्त जयंतीनिमित्त श्री दत्तगुरूंचे अत्यंत कर्णमधुर भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. बेल वाहू चला फुले वाहू चला, बेल वाहू चला फुले वाहू चला, आला आला ग दत्त आला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. पौर्णिमेच्या दिवशी ग गाणगापुरी दत्त हे अवतरले, दत्त आले दारात टाळ वाजे घरात मृदुंग दुमदुमले. पौर्णिमेच्या दिवशी ग गाणगापुरी दत्त हे अवतरले, दत्त आले दारात टाळ वाजे घरात मृदुंग दुमदुमले. गाणगापुरी दिशा धुंद झाल्या निशा, गाणगापुरी दिशा धुंद झाली निशा, पूजेसाठी ग थाटमाट केला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा अवतार आला, आज दत्ताचा अवतार आला. रूप किती भाळ हातामध्ये टाळ, लढले दुष्टा संगती, कुणी कुणी म्हणे ब्रह्मा कुणी म्हणे विष्णू, देवाला नावे किती. रूपी किती बाळ हातामध्ये टाळ, लढले दुष्टा संगती. कुणी म्हणे ब्रह्मा कुणी म्हणे विष्णू, देवाला नावे किती. भक्त गोळा करून भजन करून, भक्त गोळा करून भजन करून, गाई कुत्र्याचा सांभाळ केला. आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. बेल वाहू चला फुले वाहू चला, बेल वाहू चला फुले वाहू चला, आला आला ग दत्त आला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. धन्यवाद.